माझी पालखी रामाची जानकी पगड बाई पगड आळुंकी साळुंकी तुझी माझी पालखी रामाची जानकी पगड बाई पगड.
बाई फू फुगडी फू दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा तू. फू बाई फू फुगडी फू दमलास काय माझ्या गोविंदा तू र गोविंदा.
नमस्कार मित्रांनो, मी Shubham Nanche आणि माझ्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आता सगळीकडे नवरात्र चालू आहे, तुम्हाला माहितीच आहे नवरात्र चालू आहे. तर नवरात्रीनिमित्त या ठिकाणी एक कार्यक्रम केला गेला होता, म्हणजे महिला वर्गातर्फे आयोजित केला गेला होता. तर तो कार्यक्रम काय होता आणि कशा प्रकारे केला होता ते आपण त्यांना विचारूया. चला तर मग बघूया काय कार्यक्रम होता आणि कशा प्रकारे साजरा केला. सो हा सागर दर्शन सोसायटीचा पूर्ण महिला वर्ग आहे आणि यांनी जो कार्यक्रम आता अरेंज केला होता तर तो कोणता होता आणि कशा प्रकारे केला होता ते आपण आता विचारूया. तर वहिनी सांगतील आपल्याला की कोणता कार्यक्रम होता आणि तुम्ही का साजरा केला.
आज जो आम्ही इथे कार्यक्रम साजरा केला त्याला भोंडला असं म्हटलं जातं.
हा भोंडला जो आहे याला बऱ्याच ठिकाणी हादगा असं म्हटलं जातं, बऱ्याच ठिकाणी याला भुलाबाई असं पण म्हटलं जातं. आणि नवरात्रीमध्ये खेळला जाणारा हा सांस्कृतिक आणि पारंपरिक कार्यक्रम आहे. आणि आज इथे जमलेल्या सगळ्या सागर दर्शन मधल्या महिला वर्गाने हा कार्यक्रम करून एक परंपरा घातली आहे. आणि हा अशा करता साजरा केला कार्यक्रम की सगळी जी आत्ताच्या जनरेशनची जी मुलं आहेत त्या सगळ्या मुलांना आपली परंपरा समजावी आणि त्यांच्यापर्यंत ती पोहोचावी याच्यासाठी हा कार्यक्रम इथे आज सगळ्या सागर दर्शन मधल्या महिलांनी आज साजरा केला. नवरात्रीमध्ये नऊ दिवस हत्तीचं एक चित्र काढलं जातं, त्याची प्रतिमा तयार केली जाते आणि ती मध्ये ठेवून त्याची पूजा करून त्याभोवती गोल घुमून किंवा गोल फिरून हा भोंडला साजरा केला जातो. मी दीपालीला सांगते की तिने पुढची माहिती सांगावी.
नवरात्रामध्ये हस्त नक्षत्राच्या वेळेला हस्ताची पूजा केली जाते, म्हणजेच हत्तीची पूजा केली जाते. त्यामुळे नवरात्रामध्ये आपण हत्तीचं चित्र काढतो आणि त्याची पूजा करतो, त्याचं पूजन केलं जातं. त्याचप्रमाणे हा भोंडला झाल्यानंतर आपण खिरापत सुद्धा वाटली जाते. आता खिरापत म्हणजे काय, तर एक प्रकारचा खाऊ. कोणी तिखट पदार्थ आणू शकतो, कोणी गोड पदार्थ आणू शकतो. अशा प्रकारचे पदार्थ आणायचे, सगळ्यांनी आपापल्या घरून करून आणायचे आणि त्याच्यानंतर इतर सर्वांनी ती खिरापत ओळखायची. म्हणजे काय खाऊ आहे त्या खावा खाऊचं नाव ओळखायचं आणि ते ओळखल्यानंतर ती खिरापत सगळ्यांमध्ये वाटली जाते आणि अशा प्रकारे हा भोंडला साजरा केला जातो.
याचं अजून एक पण महत्त्व सांगता येईल की आतापर्यंत खूप पाऊस आपण अनुभवला, याच्यानंतर ऋतू बदलतो. ऋतुमानानुसार आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये सण आणि सगळी परंपरा साजरी केली जाते. तर याच्यासाठी हा खिरापत नावाचा जो पदार्थ असतो तो सगळ्यांनी या सागर दर्शनमधल्या महिलांनी आपापल्या घरनं आज करून आणलेला आहे. आणि नवरात्रीमध्ये आत्ताच्या सगळ्या जनरेशनला दांडिया किंवा गरबा रास हे तर पहिल्यापासून माहिती आहे, पण त्याबरोबर ही जी आपली भोंडल्याची परंपरा आहे ही माहिती असावी, याच्यासाठी हा सागर दर्शनमधल्या महिलांनी आज घातलेला हा घाट होता आणि हा घातलेला हादगा होता.
आणि भोंडल्यामध्ये आम्हाला खूप मजा आली आणि अशीच मजा आम्हाला गरबामध्ये सुद्धा येईल.
विशेष महत्व याचं असं की आज ही सगळी गाणी आम्ही युट्यूबवरती लावली नाहीत. भोंडल्याची ही गाणी आज आम्ही स्वतः म्हटली आहेत आणि सगळ्या महिला वर्गाने ती आमच्याबरोबर म्हटली आणि अशा प्रकारे सागर दर्शन मधल्या सगळ्या महिलांनी हा भोंडला हा सण साजरा केलाय आणि बऱ्याच ठिकाणी हा साजरा केला जातो. पुढेही हा अखंड असा साजरा राहू द्यावा अशी देवीचरणी आमची प्रार्थना आहे. धन्यवाद.
त्यातलं उरलं थोडं पीठ, त्याचं केलं थालीपीठ, त्याचं उरलं थोडं पीठ, त्याचं केलं थालीपीठ, नेऊन वाढला पानात जिलबी बिघडली, नेऊन वाढलं पानात हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. उरला थोडं त्याचं केलं त्याचं केलं थोडा पाक, त्यातला उरला थोडा पाक, त्याचा केला साखर भात, त्याचा केला साखर भात, नेऊन वाढला पानात जिलबी बिघडली. नेऊन वाढला पानात जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. पहिले झालेले एक लिंब झेलू बाई, दोन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू, दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू. त्याचा लिंबाचा पाणोटा, त्याचा लिंबाचा पाणोटा, माळ झाली हनुमंताला, माळ झाली हनुमंताला, हनुमंताची निळी जोडी, हनुमंताची निळी जोडी, येता जाता तोडी, येता जाता तोडी, हनुमाच्या पाठीमागे लागली राणी, हनुमाच्या पाठीमागे लागली राणी, राणी कुठे पाणी, राणी कुठे पाणी, पाणी नव्हे यमुना जमुना, पाणी नव्हे यमुना जमुना, यमुना जमुनाची बारीक वाळू, यमुना जमुनाची बारीक वाळू, तेथे खेळे शिकार बाळा, तेथे खेळे शिकार बाळा, शिकार बाळाला भूक लागली,
जवळ आलं सगळे.
गेला बाई येऊन.
इथे दोन चेअर आहे ना, एखादं टाकून
माठ घेऊन पाण्याला गेली बाई, पाण्याला गेली. माठ घेऊन पाण्याला गेली बाई, पाण्याला गेली.
एका बसायचं नाही, उभं राहायचं म्हणून दोन आणलं.
ये ना मग एक घेतो मी आणतो.
तू नको, तू नको टाकू, तशी सेम टाक.
हातात काठी पंचरंगी, हातात काठी पंचरंगी, पायात चपला कोल्हापुरी, पायात चपला कोल्हापुरी, तोंडामध्ये विडा पानाचा, तोंडामध्ये विडा पानाचा, कपाळी टिळा गंधाचा, कपाळी टिळा गंधाचा, कसा बाई दिसतोय राजा वाणी बाई राजा वाणी, कसा बाई दिसतोय राजा वाणी राजा वाणी. आला माझा सासरचा, आला माझा सासरचा.
<laughs>
माझा खेळ मांडला करी तुझी सेवा, माझा खेळ मांडला करी तुझी सेवा, माझा खेळ मांडला केशीच्या दारी, माझा खेळ मांडला केशीच्या दारी. आमच्या गावच्या फुलाची नायका, आमच्या गावच्या फुलाची नायका, देवीन जा देवीन जा देवीन जा देवीन जा, आमच्या आया तुमच्या आया, आमच्या आया तुमच्या आया.
साड्या नांगर नेसायचा, साड्या नांगर नेसायचा, नेसा नेसा बावल्यानो, नेसा नेसा बावल्यानो, वीस वर्षे पावल्यानो, वीस वर्षे पावल्यानो. कारल्याला कारलं आलं सासूबाई आलं सासूबाई कारल्याला कारलं आलं माहेरा माहेरा कारल्याची भाजी करसने कारल्याची भाजी करसने करसने मगजा आपल्या माहेरा माहेरा मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई, कारल्याची भाजी केली हो सासूबाई, केली हो सासूबाई. आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खा गं सुने, खा गं सुने, कारल्याची भाजी खा गं सुने, खा गं सुने. मग जा आपल्या माहेरा माहेरा, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई, कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, खाल्ली हो सासूबाई. आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढ सुने, काढ सुने, आपलं उष्ट काढ सुने, काढ सुने. मग जा आपल्या माहेरा माहेरा, मग जा आपल्या माहेरा माहेरा. आपलं उष्ट काढ सासूबाई, काढ सासूबाई, आपलं उष्ट काढ सासूबाई, काढ सासूबाई. आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा, आता तरी जाऊ द्या माहेरा माहेरा. जाऊ द्या माहेरा. रस गळतो, रस गळतो, कोकणचा राजा खेळतो, कोकणचा राजा खेळतो. अरे झिम पोरी झिम, कपाळाचा कपाळाचा. पोरी आल्या उठून, पोरी आल्या उठून, गोविंदा येतो, गोविंदा येतो.
आडात पाणी काढोनी, आडात पाणी काढोनी, आडात पडली सुपारी, आडात पडली सुपारी, आमचा भोंडला दुपारी, आमचा भोंडला दुपारी, आडबाई अडोणी, आडबाई अडोणी, आडात पाणी काढोनी, आडात पाणी काढोनी, आडात पडली संध्याकाळी, आडात पडली संध्याकाळी, आमचा भोंडला संध्याकाळी, आमचा भोंडला संध्याकाळी, आडबाई अडोणी, आडबाई अडोणी, आडाचं पाणी काढोनी, आडाचं पाणी काढोनी, आडात पडली रात्री, आडात पडली रात्री, आमचा भोंडला रात्री, आमचा भोंडला रात्री, आडबाई अडोणी, आडबाई अडोणी, आडाचं पाणी काढोनी, आडाचं पाणी काढोनी, आडात पडला शिंका, आडात पडला शिंका, आमचा भोंडला संपला, आमचा भोंडला संपला.
साळुंकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी, पगड फू बाई पगड फू. साळुंकी साळुंकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी, पगड फू बाई पगड फू. गेले होते रानात विसरले पानात, पगड फू बाई पगड फू. गेले होते रानात विसरले पानात, पगड फू बाई पगड फू. गेले होते शेतात विसरले पगड फू बाई पगड फू. गेले होते शेतात विसरले कोयता, पगड फू बाई पगड.
आपण बघितलं की भोंडला का साजरा केला जातो आणि कशा प्रकारे साजरा केला जातो. तर आता पुढचा जो पुढचा जो टप्पा आहे तो म्हणजे खिरापतीचा टप्पा आहे. तर खिरापत म्हणजे काय असतं आणि त्यामध्ये काय होतं ते आता आपण पुढे बघूया. चला तर मग.
मी आणलेली खिरापत काय आहे ओळखा. गोड आहे का तिखट आहे? गोड आहे.
लाडू,
शिरा,
करंजी, खीर,
नाही.
नाही.
गुलाबजामुन.
ओळखलंय ओळखलंय.
तिखट.
वडे वडे.
चिवडा चिवडा.
बटाट्याची भाजी. उपवासाची कचोरी. साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याचे वडे, साबुदाणा चिवडा, साबुदाणा वडे, बटाटा चिवडा, बटाटा वडा.
Time up, time up. So काय ते सांग, तू सांग.
साबुदाणा वडी आणली आहे मी.
ओ
खिरापत ओळखा.
गोड की तिखट?
तिखट. कचोरी नाही.
बटाटा वडा.
बरोबर.
ये.
गोड की तिखट? गोड की तिखट? गोड. करंजी. मोदक.
ऐक ना, मी काय
गोड की तिखट? नारळवडी दिसत आहे.
मी आणलेली खिरापत ओळखा भाऊ.
गोड की तिखट?
तिखट.
भजी.
नाही. हो.
मी आणलेली खिरापत ओळखा भाऊ. गोड तिखट? तिखट. साबुदाणा वडे. नाही. भजी. कांदा भजी.
तिखट.
तिखट आहे.
Time up, time up.
Kachori kachori.
Okay.
मी आणलेली खिरापत ओळखा. तिखट तिखट. हे सांगा पटापट. तळलेलं आहे, तळलेलं आहे, तळलेलं आहे. हो. आता आमची ओळखा बघू, आमची ओळखा. तिखट तिखट आहे, तिखट तिखट. नाही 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 नाही. ओळखा ओळखा.
Time up, time up. सांगा तुम्ही.
नाही.
मी आणलेली खिरापत ओळखा. तिखट आहे.
बटाटा वडा.
बरोबर.
मी आणलेली खिरापत ओळखा. गोड. शिरा. लाडू. करंजा. जिलेबी. मोदक. सगळ्या शेवयाची खीर.
बाहेर आणले, बाहेर मी एक सांगते, बाहेर आणले.
टाइम अप. सांगा तुम्ही, तुम्ही सांगा, सांगा पटापट.
मी आणलेले ओळखा. तिखट आहे.
मी आणलेली खिरापत ओळखा. गोड आहे.
मी आणलेली खिरापत ओळखा. तिखट मध्ये. तिखट आहे. नाही.
सांग सांग तू सांग आता, जाऊ दे.
कचोरी. हरिओम. मी ओढले मी आणलेली खिरापत ओळखा. ती गोडही नाहीये आणि तिखटही नाहीये.
अरे बापरे, <laughs> कन्फ्युजन आहे.
नाही. बाहेरून आणलेला आहे. नाही. नाही. नाही, त्याला आकारच नाहीये. वाकडा तिकडा कचोरी आहे. नाही. नाही.
सांगा तुम्ही.
थोडस आसपास आहे.
Time up.
वाटीच्या आसपास. पापडी. माझी खिरापत ओळखा भाऊ.
तिखट.
भजी, वडा,
मेंदू वडा.
एक एक रमेशला द्या ना पदार्थ.